नमस्कार, मी व्यंकट पनाळे. आत्ता आपण आहोत लातूर बार्शी या राज्यमार्गावर. लातूरपासून हा टेंभुर्णी जाणारा मार्ग, या चौपदरीकरणाचं काम सुरू आहे. लातूरपासून निघाल्यानंतर जो पहिला उड्डाणपूल लागतो, हरंगुळ शिवारात एका बाजूच्या रस्त्याचं काम चालू आहे. आपण पाहतोय की एक बाजूचं खोदकाम केलं आहे आणि त्याच्यामध्ये मुरूम भरलेला आहे. मुरूम आपण पहा, या कामाची जी कोणती एजन्सी गुत्तेदार आहे, अत्यंत बोगसपणे हे काम चालू आहे. या खोदलेल्या कामामध्ये जो मुरूम, चांगला मुरूम भरला पाहिजे, त्याऐवजी लाल माती, लाल गॅरू अशा पद्धतीचा हा मुरूम टाकून त्याची दबई करून घेतलेली आपण पाहत आहोत. अशा पद्धतीचा लाल मुरूम टाकल्यामुळं हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं, म्हणजे भविष्यामध्ये याच्यावर कॉन्क्रीट करा, डांबरीकरण करा, याला भेगा पडणार, हा रस्ता खराब होणार. तेव्हा याच्यावर नियंत्रण करणारी जी एजन्सी आहे, हे बोगस होत असलेलं काम त्यांच्या नजरेत येत नाही का? तेव्हा तात्काळ हे काम करणाऱ्या गुत्तेदारावर कार्यवाही करून हा टाकलेला लाल मुरूम काढून टाकून चांगल्या दर्जाचा मुरूम येथे भरण्याची आवश्यकता आहे. आपण आत्ता ह्या लातूर बार्शी राज्यमार्गावर आहोत. लातूरकडची ही बाजू आहे. हे उड्डाणपूल आपण पाहतोय. ह्या उड्डाणपुलाच्या पुढे मुरुडकडे जाणारा हा रस्ता, या रस्त्यावरचं हे काम, या निकृष्ट कामाला प्रशासन काय कार्यवाही करणार? अन्यथा या रस्त्याचे भविष्यात डांबरीकरण करा, सिमेंटकरण करा, खालचा पायाच कच्चा असल्यामुळं तो रस्ता टिकणार नाही. रस्त्याचे एका बाजूचं हे काम खोदकाम करून लाल माती भरलेला आपण पाहत आहोत. अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम हे होत आहे. लाल माती टाकून, म्हणजे कुस्त्याच्या फडामध्ये जे लाल माती टाकली जाते, मुरुम टाकला जातो, गॅरू टाकली जाते, तो हा प्रकार आहे. पूर्ण दाबून घेतलेला आपल्याला दिसतंय, रोलर फिरवून त्याची दबई झालेली.
या निकृष्ट होत असलेल्या कामावर प्रशासनाने तात्काळ कार्यवाही करण्याची आवश्यकता आहे. लोकप्रतिनिधी यांना या रस्त्यावरून जाताना हे बोगस होत असलेलं काम दिसत आहे की नाही, अशी ही चर्चा लोकांमध्ये आहे. नितीन गडकरी केंद्रीय मंत्री सांगतायत की हे रस्ते 100 वर्ष काही होणार नाही आणि जर असं बोगस काम होत असेल तर हे 10-5 वर्षामध्येच या रस्त्याचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. Lokadhikar news, Latur.